भारतीय जनता पार्टी भडगाव यांच्या वतीने भडगाव शहरात चाळीसगाव विधानसभेचे आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला विधानसभा निवडणूक प्रमुख अमोलभाऊ शिंदे यांचे प्रमुख उपस्थितीत मंगेशदादा चव्हाण यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौक भडगाव येथून कार्यकर्त्यांनी मंगेशदादांना खांद्यावर घेऊन ढोल ताशांच्या गजरात मिरवत मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा केला. या प्रसंगी नवनिर्वाचित भडगावचे भाजपा तालुकाध्यक्ष विनोद नेरकर, श्रावण तात्या लिंडायत, माजी तालुकाध्यक्ष सोमनाथ पाटील, माजी नगरसेवक मनोहर चौधरी, योजनाताई पाटील, शंकर मारवाडी, संजय सोनोने, सचिन चोरडिया, नूतनताई पाटील, शैलेश पाटील, रवी सोनोने, साहेबराव नाना महाजन, भिकन महाजन, दिलीप शेंडे, निलेश मालपुरे, गोरख महाजन, प्रदीप पाटील, नरेंद्र पाटील, अशोक बापू परदेशी, नरेंद्र पाटील, मुन्ना परदेशी, विकास महाजन, किरण शिंपी, विशाल चौधरी, मनोज धाडीवाल, अक्षय मालचे, मंगेश पाटील, योगेश पाटील, हंसराज पाटील, चेतन पाटील, रावसाहेब पाटील, सोनू पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.